मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत ज्येष्ठा गौरीची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. हे ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुले घरी आली. आईला सांगितले, आई आई आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखविला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. वर जा, बाजारातले सामान आणायला सांगा. सामान आणले म्हणजे गौर आणीन. मुले तिथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणील. बापाने घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकायला मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुले आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबी पुढे उपाय नाही. मागायला जावे तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरे म्हणून उठला. देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्या संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने तिची त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारले. ब्राह्मणाने हकीकत सांगितली. म्हातारीने बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले. बायकोने दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारले. नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली. आंबीला करता कन्या पाहू लागली. तो मडके आपले कन्यांनी भरलेले दृष्टीस पडले. तिला मोठे नवल वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ बेस केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजण आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली. मुला मुला मला नाव घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घातले देवाला देवाला कर, नाही म्हणून काही म्हणू नको, रड काही गाऊ नको. ब्राह्मण घरात गेला. म्हणाला, अगं अगं ऐकलंस का, आजीबाईला नाऊ घाल. असे म्हणून आपण उठून भिक्षेस गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गुळ मिळाला. मग सगळे सामान आणले. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने स्वयंपाक केला. मुलाबाळांना सुद्धा सर्व पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पूर, तितक्यांना दावी बांध. म्हशी म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गौरज मुहूर्तावर गाई म्हशीची नावं घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, त्यांचं तू दूध काढ. ब्राह्मणाने तसे केले. गाई म्हशींना हाका मारल्या, वासरांना सुद्धा धावत आल्या. तसे ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचे दूध काढले. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी तुमच्या कृपेने मला सगळे प्राप्त झाले. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेल्या म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असेच वाढावे असा काही उपाय सांगा. तिने आपले व्रत सांगितले.
भाद्रव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे. दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे. ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्याची पूजा करावी. दुसरी दिवशी घावण गोडे त्याची करावे. तिस तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णीची ओटी भरावी, जेवू घालावे. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही साठा उतराची कहाणी पाचा उतरी देवाच्या द्वारी गाईच्या गोठी पिंपाच्या पारी सुफल संपूर्ण करावे व सर्वांनी देवीला नमस्कार करावा.